तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शनमधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शनमधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.
तालुक्यात मोठ्या प्रमाणावर रणधुमाळी सुरू झालेली आहे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटांची. दररोज वेगवेगळ्या बातम्या आपण पाहतोय, कोण विकासासाठी काय सांगतंय, काय लोकांना शब्द देतंय. आज मी तालुक्यातील प्रसिद्ध अँकर, ज्या माणसाला स्वतःच्या आवाजासाठी बोलण्यासाठी तालुका ओळखतो, असे कैलास मुसळे आहेत माझे मित्र. कैलास दादा नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
आपण कडूस गणातून उभे आहात.
हो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्याकडून आपण फॉर्म भरण्याची इच्छा व्यक्त केली, प्रोसेस करताय आणि आज शेवटचा दिवस आहे, कदाचित तुम्हाला तिकीट मिळेल, त्यासाठी शुभेच्छा.
ओके. प्रोसेस करतोय. हो हो हो.
मात्र आपल्यासोबत कायम युवकांचा जथ्था असतो, त्या युवकांसोबत आपण फिरताना काय काय समस्या आपल्या गणात पाहिल्या?
हं. बरोबर. आता युवकांच्या संदर्भात जर बोलायचं असेल तर युवकांचे अनेक गट पडतात, खास करून आदिवासी युवक. तर आदिवासी युवकांमध्ये काय होतं की मुलं साधारणतः दहावीपर्यंत किंवा बारावीपर्यंत शिक्षण घेतात, परंतु पुढे ते शिक्षण घ्यायला जास्त उत्सुक राहत नाही. त्यांच्यामध्ये शिक्षणाची जागृती वाढवणे आणि त्याचबरोबर अनेक विद्यार्थी म्हणजे अनेक पालक असे त्यांना जातीचे दाखले मिळत नाही, मग जातीचे दाखले त्यांना मिळाले, त्या सवलती मिळाल्या.
मध्ये थांबवतो, अडवतो तुम्हाला. ग्रामीण भागातील तालुका कुठलाही असो, अनेक युवकांना हा प्रॉब्लेम आजही जाणवतो. त्यांना शिक्षण करायची इच्छा असते, मात्र दाखले मिळत नाही, म्हणून बऱ्याच वेळा त्यांचं ते वर्ष वाया जातं.
हो नक्कीच.
याकडे तुम्ही काय लक्ष देणार आहात?
आता मी त्यांना जातीचे दाखले मिळवण्यासाठी पाठपुरावा करणार, मग ते तहसील असू द्या, प्रांत असू द्या किंवा पंचायत समिती असू द्या, तर त्या त्या लोकांना आणि ती गरज आहे. विशेष म्हणजे जर नवी पिढी आपल्याला घडवायची असेल तर त्यांना सुविधा देणं, त्यांना शैक्षणिक दर्जा त्यांच्यामध्ये निर्माण करायचा असेल तर त्यांना ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या द्याव्याच लागतील.
कैलासराव, तुमचा स्वभाव मी ओळखतो आधीपासून, आपण मित्र आहोत, बऱ्याच वेळा भेटतो. तुम्ही एखाद्या गोष्टीच्या मागे लागलात की ती गोष्ट पूर्ण करून राहता, मला ते माहिती आहे.
करून.
मात्र जर युवकांचा विषय सोडून अजून कुठल्या कुठल्या समस्या, एका फक्त युवकांचा विषय कुठल्याही गणात नसतो, अनेक अनेक समस्या असतात, तर तुम्ही अजून काय काय समस्या पाहिल्या?
माझा आता कडूस गावामध्ये साधारणतः मी तुम्हाला एक माहिती देतो जेणेकरून की साधारणतः तीन चार वर्षापूर्वी कडूस गावात कुपोषित बालकं आहेत यावरती कुणाचाही विश्वास बसणार नाही, परंतु कडूस गावामध्ये साधारणतः तीन चार वर्षापूर्वी माझा अंदाजे पन्नास एक कुपोषित बालकं होती.
बरं, हा आकडा मोठा आहे.
परंतु आम्ही मोठा आकडा होता म्हणजे कुपोषित, ठीक आहे, परंतु त्याच्यामध्ये थोडंसं त्यांना आहार पुरवला गेला, त्यांच्या आई आणि वडिलांकडे विशेष लक्ष देऊन त्यांच्यामध्ये थोडी सुधारणा करून आणली. आज घडीला तो कुपोषित बालकांचा आकडा जवळजवळ आपण पाचवर आणलेला आहे. मग त्यामध्ये I C D S असेल किंवा प्रकल्प अधिकारी असेल किंवा अंगणवाडी सेविका वगैरे ह्या गोष्टी असतील, तर महिला आणि ही कुपोषित बालकं कडूसमधून आपल्याला कुपोषित जो पण आहे तो हद्दपार करायचा आहे किंवा आपला कडूस गण जो आहे हा सगळा जी काय आठ गाव आहेत ही आठी गावं एकदम जबरदस्त आहे. त्या ठिकाणी आपण काम करू, चांगल्या पद्धतीच्या महिला सुद्धा सक्षम पद्धतीने आपण उभ्या करू.
तुम्ही समस्यांचं सांगितलं, तुम्ही एखादी गोष्ट जर करण्याचा निर्णय घेतला ती पूर्ण करता, हे आम्हाला सुद्धा माहिती आहे. तुमच्यात ती धमक आहे की तुम्ही तुमच्या गणातील समस्या सोडवू शकता. मात्र लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं याचं काहीतरी कारण द्या.
ओके, माझ्याकडं ऑलरेडी लोकांनी मला का निवडून द्यावं, तर मी तसं पाहायला गेलं तर एकदम साधा आणि सामान्य कार्यकर्ता आहे, सुशिक्षित आहो, साधा सामान्य वारकरी कुटुंबातला आणि आपलं शेतकऱ्याचं घर आहे.
सुशिक्षित आहात
म्हणून मला सामान्य माणसाचं जगणं काय आहे आणि त्याच्या काय अडचणी आहे ह्या मला मनापासून माहीत आहे. आणि मला तळमळ आहे की आपलं व्हिजन काय, मला माझ्या आठगाणासाठी मी काय करू शकतो. मी विद्यार्थ्यांसाठी काम करू शकतो, मी महिलांसाठी काम करू शकतो, मी युवकांसाठी काम करू शकतो, शेतकऱ्यांसाठी काम करू शकतो. विशेष करून शेतकऱ्यांना जी लाईट जाते किंवा डीपीचा, आता माझा जो मुसवाडी भाग आहे इथं कधी कधी डीपी जर जळाली तर दहा दहा पंधरा पंधरा दिवस डीपी येत नसायची. शेतकऱ्यांची कांद्याची रोपं जळालेली आम्ही पाहिलेली आहेत, परंतु आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला, आम्ही एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये वाद घातले, परंतु शेतकऱ्यांना वेळेवरती तुम्हाला शेतकरी त्या ठिकाणी प्रतिक्रिया देतील ही ती माझ्याकडनं माहिती घेण्यापेक्षा, म्हणजे सगळ्या घटकांना आणि सर्वांगीण विकासाकरता मग ती शेतकरी, महिला, युवक, तरुण आणि त्याचबरोबर ज्येष्ठ लोकांना आपण आरोग्य शिबिरं असणं किंवा ज्येष्ठ लोकांना आपण काय देऊ शकतो, त्याचबरोबर भौतिक सुविधा देण्यासाठी आपण वचनबद्ध राहणार आहे. आणि त्याचबरोबर गावामध्ये विशेष करून सामाजिक सलोखा, कारण मला माहिती आहे भौतिक सुविधा ह्या आपल्या बाहेरच्या झाल्या, पण मनानं सगळा समाज एकत्र राहण्यासाठी आपल्याला सामाजिक सलोखा राखायचा आहे आणि तो सामाजिक सलोखा राखण्याची विचारधारा माझ्याकडे आहे.
निश्चित. अनेक उमेदवार आम्ही पाहतो पत्रकार म्हणून, दररोज वेगवेगळे विचार घेऊन अनेक उमेदवार लोकांच्या सेवेसाठी राजकारणात यायचा निर्णय घेतात. मात्र कैलास मुसळे यांच्याशी बोलल्यानंतर मला जाणवलं या माणसाकडे थोडी का होईना समाजासाठी करण्याची ताकद आहे आणि जर एकदा संधी दिली तर ते अनेक गोष्टी करू शकतात.
नक्कीच नक्की.
आपल्याला शुभेच्छा.
Thank you sir,
एक मित्र म्हणून शुभेच्छा देईल, पत्रकार म्हणून फार नंतर शुभेच्छा देईल, मात्र या सगळ्या मनापासून असतील.
thank you.
Cameraman Sachin Bhandari sir, Siddhesh Karnawat, Focus Maharashtra, Rajgurunagar.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.